CMARATHI, चर्चाही होणारच.
दसरा सणाच्या पार्श्वभूमीवर कुंभोज ग्रामपंचायतीनं गावातील प्रमुख ठिकाणांची साफसफाई आणि सौंदर्यीकरण मोहीम सुरू केली आहे. गावातील एसटी स्टँड परिसर आणि दसरा चौकात ग्रामपंचायत कर्मचारी आणि सफाई कामगारांनी मिळून स्वच्छता अभियान राबवलं. सकाळपासूनच कर्मचारी हातात झाडू, फवारणी यंत्र आणि साफसफाईची साधनं घेऊन कामाला लागले. चौकातील कचरा, झाडांची कुजलेली पानं, धूळ व कचऱ्यांची योग्य विल्हेवाट लावण्यात आली. तसंच रस्त्याच्या कडेला असलेल्या नाल्यांची सफाई करून निर्जंतुकीकरण फवारणी करण्यात आली. ग्रामपंचायत उपसरपंच आप्पासाहेब पाटील यांनी सांगितलं की दसरा गावासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि श्रद्धेचा सण आहे. हजारो भाविक आणि नागरिक या दिवशी दसरा चौकात दर्शनासाठी येतात. त्यामुळे परिसर स्वच्छ व सुशोभित ठेवणं आमची प्राथमिक जबाबदारी आहे. पण मी कुंभोज परिसरात दसरा हा सण अत्यंत मोठ्या पद्धतीने एक ऐतिहासिक परंपरेने साजरा केला जातो. या दिवशी कुंभोज परिसरात सर्व चारचाकी व दुचाकीचे मालक आपली वाहने संपूर्ण दसरा चौकातून 5 फेऱ्या मारतात. यामध्ये गरीब श्रीमंत असा कोणताही किंवा जातीचा कोणताही भेदभाव ठेवला जात नाही. सदर कार्यक्रमानंतर बैलगाडी पळवणं परंपरा जोपासली जाते व त्यानंतर कुंभोज गावचे पाटील घराण्याकडून सीमा उल्लंघनासाठी भव्य मिरवणुकीनं नागरिक एसटी स्टँड परिसरात एकत्र येतात. ही परंपरा गेल्या अनेक दशकांपासून सुरू आहे. याशिवाय रस्त्यावर लाईट्स, फलक, सजावट लावण्याचं कामही युद्धपातळीवर सुरू आहे. दसऱ्याच्या दिवशी कोणताही अडथळा येऊ नये यासाठी वाहतूक व्यवस्थेची आखणी करण्यात आली. स्थानिक पोलीस आणि स्वयंसेवी संस्थांच्या मदतीनं गर्दीच्या नियंत्रणाची आखणी करण्यात येते. ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीच्या या उपक्रमाचे कौतुक करत सहकार्याचं आश्वासन दिलं. स्वच्छता मोहीम राबवताना ग्रामस्थांनीही सहभागी होऊन सामाजिक जबाबदारीची जाणीव दाखवली. विनोद शिंगे, कुंभोज.